नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे श्री संत सद्गुरू बाळूमामा सप्ताह सोहळ्यानिमित्त नांदेडच्या भिसी येथे भव्य पालखी सोहळा व रक्तदान शिबिर संपन्न झाल्याची. पाहूया सविस्तर. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या सप्ताह सोहळ्यानिमित्त नांदेडच्या किनवट तालुक्यातील भिस्सी येथे अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथा तसेच भंडारा उधळीत संत बाळूमामा यांच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. श्री सद्गुरू बाळूमामा यांचा सप्ताह सोहळ्यानिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तर अनेक भाविक विविध जिल्ह्यासह विविध राज्यातून भाविक येथे बाळूमामाच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी आले होते. तसेच अखंड हरिनाम सप्ताह, भागवत कथा देखील घेण्यात आला. त्याचबरोबर नांदेडच्या श्री हुजूर साहेब ब्लड बँकेद्वारे भव्य रक्तदान शिबिर देखील घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये महिलासह 50 तरुणांनी रक्तदान केले. तर या पालखी सोहळ्यानिमित्त गावामध्ये भव्य मिरवणूक काढून ज्ञानेश्वर माऊलीच्या गजरात महिलांनी फुगडी पावली खेळत महिला भाविकांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आल्याची माहिती संत सद्गुरू बाळूमामाचे भक्त देवराव शिरगिरे यांनी याप्रसंगी माहिती दिली आहे.
पासून बाळूमामाचा सोहळा चालू आहे आणि सर्व जाती धर्मातील लोक एकत्र मिसळून गावातील हा सोहळा साजरा करतात. बाहेर गावून आंध्र प्रदेश आणि विदर्भातून लोक आलेले आहेत आणि सोहळा पाहण्यासाठी. हा सोहळा 7 दिवस झाला सप्ताह चालू आहे आणि आज सांगता होणार आहे. संत सद्गुरू बाळूमामा याचा भंडार उधळून आज पालखीची मिरवणूक गावातून निघालेली आहे. आनंदाने सर्व लोक मिसळून याच्यात भाग घेतलेले आहेत.
भंडारा करत असताना भंडाऱ्याची मोठ्या प्रमाणात उधळण होते. असा किती क्विंटलचा भंडारा उधळला?
4 क्विंटलची भंडाऱ्याची उधळण झालेली आहे. पूर्ण गाव त्याच्यात सामील झालेलं आहे आज.
तर भव्य रक्तदान शिबिरादरम्यान हुजूर साहेब ब्लड सेंटरद्वारे ब्लड बँकेचे पर्यवेक्षक प्रवीण चव्हाण, मारुती सूर्यवंशी, अमोल भालके, टेक्निशियन तंत्रज्ञानाच्या वैष्णवी वानखेडे, पायल कांबळे यांनी काम पाहिले. श्री संत सद्गुरू बाळूमामा सप्ताह सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केला असता या सप्ताह सोहळ्याला महिला भक्तांनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. तर गेल्या 4 वर्षापासून हा सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर महाप्रसादाचे देखील येथे आयोजन केले जाते. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.